हॅलो, मी ऋतुजा. तर आज आपण मार्क्स इन सोहो या आमच्या एका प्रयोगाबद्दल जाणून घेणार आहोत. आम्ही प्रत्येकरांनी मध्ये मार्क्स इन सोहो हे नाटक सादर केलं. प्रोसेनियममध्ये नाही हं, प्रोसेनियमच्या बाहेर येऊन एक वेगळाच प्रयोग करायचा अशा पद्धतीने सादर केलेलं ते नाटक होतं. हा म्हणजे याआधी या नाटकाचे बरेचसे प्रयोग झालेत आणि ते अगदी तिथल्या प्रत्येक कलाकारांनी गाजवलेत हे 100%. पण यावेळचा हा प्रयोग जरा हटके आणि जरा वेगळाच होता. मार्क्स इन सोहो हे नाटक हावर्ड झिन यांनी लिहिलंय. आमच्याच प्रत्ययमधला एक दादा आहे ज्याचं नाव आहे साहिल कल्लोळी. त्यांनी याचं मराठी रूपांतर केलं आणि अर्थात दिग्दर्शन करणारे आमचे the great आणि सगळ्यांचे लाडके असलेले आमचे डॉक्टर काका, अर्थात डॉक्टर शरद भुताडिया यांनी दिग्दर्शन केलं. खरं सांगू, काकांच्या हाताखाली काम करणं ही एका ऍक्टरला मिळालेली मोठी पर्वणी असं म्हणता येतं. त्यांची ऍक्टिंग, त्यांचं एंट्री एक्झिट किंवा त्यांच्या आवाजातला बेस असेल, त्यांच्या आवाजातला पेस असेल, त्यांचा व्हॉल्यूम, हे त्यांच्याकडून खरंच शिकण्यासारखं आहे. म्हणजे दृश्यममधले डॉक्टर शरद भुताडिया आणि मार्क्स इन सोहोमधले डॉक्टर शरद भुताडिया यात फार फरक आहे. आणि तो आमच्यात जर आला तर खरे आम्ही ऍक्टर असं म्हणता येईल. अर्थात याच्या मागे खूप मोठी साधना असते, याच्यामागे खूप मोठी तपश्चर्या असते आणि ती काकांनी अर्थात केलेली आहे. म्हणूनच काका इतके मोठे ऍक्टर आहेत, याला तोड नाही. तर मार्क्स इन सोहो प्रयोग करायचं ठरलं. अर्थात आमचे दिग्दर्शक आणि आमचे डॉक्टर काका सिनियर मार्क्सची भूमिका करत होते. ज्युनियर मार्क्स म्हणजे आमचे आदित्य दादा, अर्थात आदित्य खेबुडकर, ते करत होते. त्यांची रील आणि रिअल लाईफमधली पत्नी रसिया खेबुडकर, अर्थात ती जेनीची भूमिका करत होती. म्हणजेच कार्ल मार्क्सची, ज्युनियर कार्ल मार्क्सची बायको जेनी. आमचा पीपर म्हणजे कॅरेक्टरचं नाव पीपर. आमचा मित्र रोहित पोतनीस तो पीपरची भूमिका करत होता. एंगल्स त्यातलं जे कॅरेक्टर आहे त्या एंगल्सचं कॅरेक्टर साकारणारा आमचा अक्षय दादा, अक्षय पोळके, तो ते कॅरेक्टर सादर करत होता. आणि राहिलं अर्थात बाकुनी, तर ते साकारणारा आमचा सुहास दादा, सुहास लकडे. तर हे असे सगळे उत्तम ऍक्टर असताना त्यात मार्क्सच्या मुलीची अर्थात एलिनॉरची भूमिका करण्यासाठी मला विचारण्यात आलं. हा म्हणजे सुरुवातीला याचे अनेक प्रयोग झालेत आणि एलिनॉर ही स्वरा कलश माझीच मैत्रीण आणि आमच्या प्रत्ययमधलीच, तिने उत्कृष्ट पार पाडलेलं आहे. पण तिच्या काही कारणांमुळे किंवा तिच्या कॉलेजच्या अभ्यासामुळे वगैरे तिला जमणार नव्हतं. म्हणून मला रसिया दिदीचा फोन आला, करशील का? म्हटलं करेन, प्रयत्न करेन, कारण मी काही एवढी अशी पट्टीची कलाकार नाही आहे की लगेच एका मिनिटात ते पाठ झालं, दुसऱ्या मिनिटात स्टेजला उभी राहिले आणि तिसऱ्या मिनिटात बक्षीस घेऊन घरी आले, असं काही नाहीये. तुमच्या इतकी कसलेली ऍक्ट्रेस मी नाहीये, पण मी प्रयत्न 100% करेन. मग ती म्हणाली की हे बघ, कसलेले ऍक्टर्स कोणीच नसतात, प्रयत्न आपल्याला करावे लागतात. तिचं हे वाक्य मला प्रचंड मोटिवेशन देऊन जाणारं होतं. मग मी गेले आमच्या नेहमीच्या ठिकाणी, अर्थात चेतना विकास मंदिर. इथे आमची रोजची तालीम सुरू झाली. तालीम म्हणजे वाचन, मग नेपथ्य शोधणं, कॉस्ट्युम शोधणं, म्युझिकची फाईल शोधणं आणि त्या म्युझिकवरती एंट्री एक्झिट विथ सगळं नाटक आम्ही करायला लागलो. पाठांतर काय होतंच, पाठांतर हे करावंच लागतं. दिग्दर्शक सगळं काही करून घेऊ शकतो, फक्त पाठांतर हे आपल्याला करावं लागतं. कारण पाठांतर नसलं की काय तारांबळ उडते हे खूप वेळेला अनुभवून झालेलं आहे. त्यामुळे मी कधीही पाठांतराशिवाय स्टेजवर उभी राहत नाही. जाऊ दे, आपण मुख्य मुद्द्यावर येऊया. तर नेपथ्य शोधून झालं, त्यातल्या काही नेपथ्यातल्या काही गोष्टी कमी पडत होत्या किंवा त्या मिळत नव्हत्या. मग त्या नवीन आणल्या, नवीन बनवल्या, म्युझिकची फाईल शोधली, त्या म्युझिकवर आधी ते म्युझिक क्रमाने लावून घेतलं, मग एंट्री एक्झिट ठरवल्या आणि त्याप्रमाणे आमची रोजची तालीम सुरू झाली. तारीख पे तारीख म्हणतो ना, तसं तालीम पे तालीम सुरू झाली. भर पावसात आम्ही रोज येऊन तालीम करत होतो. हा, पण ऊन वारा पाऊस आम्हाला कधीच जाणवलं नाही, कारण नाटकापुढे आम्हाला कधीच या गोष्टी जास्त मोठ्या वाटत नाहीत.
म्हणूनच नाटक हे फार जवळचं वाटतं आम्हाला सगळ्यांना. मग काय, रोज 6 वाजता जमायचं आणि तालीम संपली एक साधारण 10, 10:30, 10:45 पर्यंत घरी जायचं. पण कधी उशीर झाला, आज जरा लवकर जाते हां, आज जरा कामच आहे हां, उद्या येऊ, असं कधीच नाही. हातातली सगळी कामं टाकून आम्ही फक्त मार्क्स इन सोहो ह्याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन केलं आणि ज्या दिवशी प्रयोग ठरला त्याच दिवशी प्रयोग करायचं ठरलं. पण आता हा पण मध्ये असणारच, कारण जगातल्या प्रत्येक गोष्टीत पण नसेल तर त्याला अर्थच उरत नाही, नाही का? बर, जोक सपाट. तर त्या दिवशी प्रयोग ठरला त्याच दिवशी धो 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 पाऊस आहे असं आम्ही आपल्या वेदर फोरकास्टमध्ये बघितलं. अर्थात हवामान खात्याच्या अंदाजात ते वर्तवलेलं होतं. मग करणार काय? कधी कधी हवामान खात्याचा अंदाज चुकतो असंही म्हणतात, पण प्रत्येक वेळेला तो चुकतोच असंही नसतं. एवढी लोक बाहेर नाही येणार आणि प्रोसेनियमच्या शिवाय एक वेगळ्या धाटणीचा प्रयोग करायचा म्हटल्यावर पूर्वतयारी तर हवी ना. मग करणार काय? बर, ज्या मंथन स्टुडिओत करायचं ठरलं होतं तिथे वरती सगळं मोकळं आकाशच होतं, त्यामुळे भिजली असती तरी लोकच भिजली असती, आम्ही भिजण्याची शक्यता नव्हती. आणि मायबाप रसिक प्रेक्षक नाटक बघताना भिजली आहेत हे एका कलाकाराला कसं चालेल? मग काय करायचं? बरं, तिकीटही खपली होती, प्रयोगाची वेळ ठरली होती, प्रयोग हाऊसफुल होता. करणार काय? खूप विचारांती एवढंच ठरलं की त्या दिवशीच प्रयोग करायचा. जर पाऊस आला तर तो थांबण्याची वाट पाहायची, नाही आला तर अतिउत्तम. सगळं ठरल्याप्रमाणे झालं. प्रयोगाची वेळ झाली. नेहमीप्रमाणे आमचा प्रयोग 7ला होता. त्याच्या आधी बरेच तास आधी आम्ही येऊन बसलो होतो. म्हणजे साधारण एक 4च्या दरम्यान आलो, मेकअप केला, कॉस्ट्युम घातला, सगळं आवरलं, प्रेक्षकांना बसण्यासाठी खुर्च्या मांडल्या, त्यांच्या चहा नाश्त्याची सोय केली आणि आम्ही सगळे ॲक्टर्स 6:45 वाजता तयार होतो. अर्थात शरद भुताडे यांच्या तालमीत शिकलेला प्रत्येक माणूस वेळ मात्र आणि शिस्त मात्र ही पाळतोच. मग 7 वाजता बरोबर प्रयोग सुरू झाला. प्रयोग अगदी व्यवस्थित झाला, एकही पावसाचा थेंब आला नाही. आणि पावसाने अक्षरशः त्या दिवशी आमच्यावरती न बरसून एक वेगळ्या प्रकारची कृपादृष्टी दाखवली होती. त्यासाठी आम्ही सगळे खुश होतो, प्रचंड खुश होतो.
तो अख्खा दिवस पावसाचा एक थेंबही पडला नाही. त्यामुळे ठरलेल्या वेळेत, ठरलेल्या दिवशी आणि ठरलेल्या जागीच प्रयोग झाला. तेही आम्ही वेगळ्या धाटणीचा प्रयोग करायचं ठरवलेलं तशाच पद्धतीने. आणि जरा प्रोसेनियममधून बाहेर येऊन प्रयोग करायचं हे आमच्या सगळ्यांच्या मनात कोणामुळे आलं माहितीये? अतुल पेठे सरांमुळे. त्यांनी ज्या पद्धतीने प्रोसेनियमचा वापर न करता आमच्याकडून डबर सादर करून घेतलं, तशाच पद्धतीने एक वेगळं विदाऊट प्रोसेनियम केलेला हा प्रयोग म्हणजे मार्क्स इन सोहो, जो प्रयोग मी तरी कधीही विसरणार नाही. हा तो प्रयोग उत्कृष्ट झाला. सगळ्या लोकांनी आनंदाने प्रत्येकाच्या पाठीवर फक्त शाबासकीची थाप दिली. आणि एका ऍक्टरला याच्यापेक्षा आणखीन जास्त काय हवं असतं? त्या दिवशी पाऊस न पडण्याचा आनंद आणि प्रयोग दणदणीत वाजवल्याचा आनंद अजूनही कुठेतरी आम्हाला त्या दिवशीच्या प्रयोगाची आणि इतक्या दिवस घेतलेल्या मेहनतीची आठवण करून देतो. आणि अशा पद्धतीने आम्ही घेतलेले कष्ट सुफळ संपन्न झाले. थोडक्यात काय तर आमचा मार्क्स इन सोहोचा प्रयोग अगदी दणक्यात वाजलेला होता आणि आमच्या मार्क्स इन सोहोची कहाणी सुफळ संपन्न झाली. बाय बाय, पुन्हा भेटू नवीन विषयासह. नमस्कार.